Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील लिंबेवाडी फाट्याजवळ धुळे-सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर मात्र भरधाव कार आणि स्कूटीचा भीषण अपघात झाला. या अपघातात मात्र स्कूटीवरील दाम्पत्य जागीच ठार झालं. अपघातानंतर काल कार चालक मात्र घटनास्थळाहून फरार झाला. सतीश मगरे व तेजस मगरे अशी मृतांची नावे असून अंबड तालुक्यातील पतरवाला येथील रहिवासी आहेत. छत्रपती संभाजीनगरहून बीडकडे जात असलेल्या भरधाव कारवरचं नियंत्रण सुटलं. याच दरम्यान मगरे दाम्पत्य छत्रपती संभाजीनगरला स्कूटीवरून जात होतं. भरधाव कार ही लिंबेवाडी फाट्याजवळ दुभाजकाला धडकली आणि दाम्पत्याच्या दुचाकीला जाऊन धडकली. कार ओढ्यात जाऊन पडली, त्याचबरोबर स्कूटीही फरकटत गेली आणि दोघं पती पत्नी मात्र कार खाली सापडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर कार चालकाने तिथून पळ काढला. तसंच परिसरातील नागरिकांनी कार बाजूला काढून मृतदेह बाहेर काढले. दरम्यान या घटनेमुळे मात्र मृतांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.